आणि म्हणून मग काही ठराविक मुद्दे जे मी वाचले की महाराष्ट्र शासन माझं राज्य जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर भगवान से सगळ्यांची आपण महान नेत्यांची समाज सुधार का। आणि काल जाऊन छावा बघितलं ते छत्रपती संभाजी महाराज कुठे गेले संभाजी महाराजांना विसरले छावा पिक्चरला पूर्ण महाराष्ट्र शासनाने काल सगळ्यांना दाखवला आमदारांना आणि राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये संभाजी महाराज विसरले मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी येऊन संभाजी महाराजांच्या बद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इथे तुम्ही लिहिलेलं आहे की त्यांचा मान सन्मान त्यांचं मान कार्य आणि जो कोरडकर त्यांना त्यांचा अपमान करतोय जो सोलापूरकर त्यांचा अपमान करतोय यांच्या बाबतीत तुमच्या सरकारची हिंमत नाहीये की त्यांच्यावरती कारवाई करायची त्यांना तुम्ही वाचवताय आणि राज्यपालांना चुकीची माहिती देत आहे राज्यपालांचा विश्वासघात सरकार करते राज्यपालांना चुकीची माहिती देत आहे आणि म्हणून ते सांगतायत की माझं सरकार माझं सरकार असं करतय संभाजी महाराजांसारख्या थोर ज्यांनी इतिहास घडवला त्यांना तुम्ही विसरताय आणि परवाच्या दिवशी सांगितलं की संभाजी महाराज असे होते संभाजी महाराज तसे होते संभाजी महाराजांचे हाल हाल केले संभाजी महाराजांचे डोळे काढले त्यांना सांगितलं धर्म बदला नाही तर तुमचे डोळे काढून टाकू त्यांचे हात छाटले त्यांचे पाय छाटले लोखंडी सळ्या त्यांच्या डोळ्यात घातल्या का तर धर्म बदलावा म्हणून आणि त्या संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत धर्म बदलला नाही ते आपल्या सगळ्या मतांवरती ठाम राहिले कुठल्याही दबावाला बळी पडली नाही छळ झाला आणि आम्हाला सांगतोय कोण आहे संभाजी महाराजांचा विचार वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा मला बघा त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला ईडी नोटीस ईडीची कारवाई सीबीआय इन्कम टॅक्स एनआय टाकलं नाही मी पण तेवढाच कडक आहे ना ते राऊत साहेब गेले ते थोडे कच्चे निघाले मी तुम्हाला पोळून उरलो वाक्य ठेवायचं रेकॉर्ड वर पण वाक्य ठेवायचं रेकॉर्ड खाबर नाही रेकॉर्ड वर का ठेवायचंय काय वाक्य काय चुकीचं बोललो मी माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत मी सगळं भोगलेलं आहे पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे त्या छत्रपतींचं नाव तुमचं इकडं असायला पाहिजे होतं तुम्ही छत्रपतींना विसरले आणि आम्हाला सांगतायत कोण ज्याला जरा हुल दिली ते सगळे गेले तिकडे निघून ते आम्हाला इकडून सांगतायत छत्रपतींचा वारसा एक लक्षात ठेवा राज्यपालांना चुकीची माहिती देऊ नका